बघा आमच्या सहावा बिंदू नावले आई गावठी प्रसन्न कैलाशी प्राची मारुती पाटील नारायण फक्त बैलूरचा डावी दोन बादल्या 11,000 बरोबर रक्कम स्वतःच पाहिले पाहिजेत. यांनाच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. बिनजोड भिंद्रे गावठी प्रसन्न कैलासवासी प्राची मारुती पाटील नारायण फक्त बैलूरचा डावी दोन बादल्या 11,000 बरोबर रक्कम स्वतः वेळा पाहिजेत. श्री स्वामी समर्थ गावठी प्रसन्न आद्विका कृष्णा ठाकरे कांबा कल्याण फक्त बैलरीचा डावी दोन बादल्या 15,000 बरोबर रक्कम. आणि आता आल्या शर्यतीत डावीचा धन्यवाद. प्रवीण पाटील मिलिंद पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गेकुरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद पाटील खोसगाव अंबरनाथ सर डावी दोन बादल्या दोन गोल आहेत.